नमस्कार मित्रांनो, आज मी प्रायव्हेट ट्रिपसाठी कस्टमरला कसं पटवायचं त्याबद्दल थोडं सांगणार आहे. म्हणजे सांगायला मी इतका अनुभवी नाही, पण जेवढे मला अनुभव आलेत त्यावरून मी सांगतो की कसं बन पटवायचं. कस्टमर पटवण्यासाठी सगळ्यात बेसिक गोष्टी आहेत म्हणजे कस्टमर गाडीत असताना सीएनजी भरण्यासाठी थांबवणे नाही. का तर था आपण कितीही गोड बोललो, कितीही काही केलं तरी सीएनजी भरायला जर गाडी थांबवली तर कस्टमरचं तोंड वाकडं होतं म्हणजे होतंच. त्यामुळं जास्तीत जास्त प्रयत्न करा की सीएनजी भरायला शक्यतो थांबू नका. आणि जर थांबायचीच गरज असेल तर कस्टमरला पण तसं पटवून द्या की बुवा पेट्रोलवर चालवायला मला परवडत नाही, त्यामुळे सीएनजी भरणं गरजेचं आहे. त्यामुळं कस्टमर पण एकदा कन्व्हिन्स झाला तर काही प्रॉब्लेमच नाही. तिसरी गोष्ट म्हणजे कस्टमर समजा आउट स्टेशन ट्रिपला जर अर्धा एक किलोमीटर जर वळवून जायचं म्हणत असेल किंवा इकडून घे तिकडून घे असं बोलत असेल तर जात जा. काय होतं आपल्याला माहित असतं इकडून ट्रॅफिक कमी लागणार आहे किंवा हे आपल्या नियमात बसत नाही, पण काय होतं चांगले रेटिंग घेण्यासाठी किंवा फीडबॅक चांगला घेण्यासाठी, कस्टमरला खुश ठेवण्यासाठी जरी आपल्याला माहित असलं इकडून ट्रॅफिक जास्त लागणार आहे, जास्त नाही पण थोडंफार ऍडजस्ट करायला काही अडचण येत नाही. का तर त्यांनी आपल्याला समजा एखादा कस्टमर प्रायव्हेटली पण मिळू शकतो, रेटिंग पण चांगली मिळू शकते. जर आपण लयच कडकवाने चाललं तर समजा आपण अशी पण एमटीच गाडी फिरत असतो असतो दहा पंधरा किलोमीटर तर आपली दिवसात अशी पण गाडी फिरते, मग अशी फिरली म्हणून काय वाईट म्हणजे काय अडचण नाही असं मला वाटतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कस्टमरला एसी लावायला सांगायची वाट बघू नका. म्हणजे काय होतं की कस्टमर काय काय I T वाले असतात जे एसी केबिन मधूनच बाहेर आलेले असतात आणि त्यांना आपल्या गरम गाडीत बसवलं की वेगळीच फिलिंग येते. की म्हणजे मी तर असंच करतो की बाबा मी एसी बंदच करत नाही गाडीचा, त्यामुळे माझी गाडी कायम थंडच राहते. त्यामुळे मला तर एसीचा काही प्रॉब्लेम येत नाही की बाबा भाऊ तू एसी लावला नाही, एसी कमी कूल करतोय. पण मी जेव्हा एव्हरेस्ट कंपनीची गाडी चालवायचो त्यावेळेस मी एसीच नव्हतो लावत. त्यावेळेस मला प्रत्येक कस्टमर येऊन भांडायचा, भाऊ एसी वाढव आणि एसी थंड करीत नाही, तुझा एसी खराब झालाय. त्यामुळं एसी जर आपण कंटिन्यू चालू ठेवला किंवा कस्टमर येण्याच्या अगोदरच आपण एसी चालू करून ठेवा, जेणेकरून कस्टमरला एसीचा प्रॉब्लेम नको. का तर नव्वद टक्के कस्टमरला एसी हा लागतोच लागतो. म्हणजे ड्रायव्हरचा बर्फ तयार झाला तरी काय अडचण नाही, पण कस्टमरला एसी फुलवरच लागतो. फुलवर जरी नाही केला तरी दोन वर ठेवायचा, का तर मी दोन वरच ठेवत असतो. आणि माझ्याकडलं ते एसीचं वेंट कायम बंदच असतं, का तर मला तर जास्त एसी सहन नाही होत, पण कस्टमरच्या आपल्या सुखासाठी चालू ठेवायचा. आणि शक्यतो लेडीज कस्टमर असेल तर पाठीमागं बघणे टाळा. म्हणजे काय बोलायचं असेल तरी समोर बघून किंवा आरशात बघून बोलायचं. पाठीमागं बघितलं तर त्याला त्यांना अनसिक्युअर सिक्युअर फील होतं. म्हणजे असं म्हणजे उबेरच्या ट्रेनिंग मध्येच आपल्याला सांगतात की बाबा कस्टमरकडे बघू नका. म्हणजे त्या गोष्टीचा फायदा होतो की बाबा त्यांना चांगल्या नजरेने बघ बघितलं पाहिजे की बाबा एखाद्याला जर वाटलं ह्यो ड्रायव्हर आपल्याकडे वाईट नजरेने बघतोय तर तरी सुद्धा म्हणजे कस्टमरला प्रॉब्लेम होतो.
चौथी गोष्ट म्हणजे मला बरेच ड्रायव्हर लोक बोलतात की तुला कस्टमर लोक गाणे लावून देतात का? तर मी तर लावत असतो गाणे, पण गाणे कोणते लावावेत आणि कमी आवाजात लावायचे, म्हणजे थोडे स्टँडर्डचे गाणे लावायचे. नाहीतर गडे कस्टमर बसलाय फॉरेनर आणि गड्यानी गाडी लावले पाखरा आझाद केलं तुला असं म्हणल्यावर कस्टमर आपल्याच गाडीतून आपल्यालाच खाली उतरून टाकीन. त्यामुळं गाड्या गाणे थोडे स्टँडर्डचे लावत जा. कस्टमर काही शक्यतो बोलत नाहीत आणि म्हणजे बोलले तरी बोलले तरी त्यांना फोन आला तर असे बोलतात की बुवा भाऊ आवाज थोडा कमी कर. तसं म्हणायची गरजच नाही पडून द्यायची, का तर आपल्याला माहित होतं कस्टमरला फोन आलाय तर गाणे आपणच म्यूट करायचे. त्यामुळे शक्यतो गाण्याचा काय प्रॉब्लेम येत नाही. आणि समजा मराठी कस्टमर नसेल आणि आपण जर मराठी गाणे लावले तर साहजिक गोष्ट आहे कस्टमर गाणे बंद करायला लावणार म्हणजे लावणार. गाणे थोडे स्टँडर्ड म्हणजे स्टँडर्ड लावायचे. कस्टमरला आपल्याला कळतं, हाफ चड्डीवाला कस्टमर आले थोडे इंग्लिश गाणे लावायचे, फुल पॅन्टीवाला कस्टमर आले जरा हिंदी गाणे लावायचे, असं म्हणजे आपल्याला कळतं. मला माहिती आहे की एवढ्या कमी किमतीत एवढ्या सगळ्या गोष्टी देणे हे शक्य नाही, पण तरी सुद्धा आपण कंपन्यांचा राग कस्टमरवर काढणे ही कुठल्याच सेन्समध्ये बसत नाही. का तर कंपन्या कमी रेट देत आहेत, यामध्ये कस्टमर लोकांची काही चुकी नसते. बरेच लोक कंपनी कमी रेटमध्ये आपल्याला भाडं देते त्यामुळे एसी लावत नाहीत. तर उबेरचा आपल्याला वॉर्निंग येते, तुम्ही कधी पाहिली तर बघा की उबर गोच्या ट्रिपला सुद्धा आपल्याला एसी लावणं कंपल्सरी आहे. आणि समजा आपण जर एसी लावला नाही किंवा आपण ते भाडं सोडलं तर दुसरा कोणीतरी ते घेऊनच जात असतो. पण त्यापेक्षा जर आपण चांगली सर्व्हिस दिली उबर गोच्या ट्रिपला सुद्धा, समजा एखादा एखाद्या म्हणजे उबरनी एखाद्या ड्रायव्हरचं एसी लावला नाही म्हणून अकाउंट जर बंद केलं तर उबेर करतच, पण त्याला काय घेणं देणं नसतं की बुवा ड्रायव्हर एखादा कमी झाला म्हणजे असं केलं तर सगळेच जण करणार नाहीत की बुवा एसी लावू नका म्हणून सगळेच एसी बंद करून चालतात. त्यातले सत्तर टक्के लोक उबर गोच्या ट्रिपला सुद्धा एसी लावून चालतात. त्यामुळे एखाद्या ड्रायव्हरने जर एसी लावला नाही त्यामुळे फक्त तो ड्रायव्हरच येड्यात निघतो, ड्रायव्हरची चुकी गृहीत धरली जाते जाते. त्यामुळे कंपन्यांचा राग शक्यतो कस्टमरवर काढू नका, एवढंच सांगायचंय. कस्टमरला पण वाटलं पाहिजे की हा ड्रायव्हर सगळ्यांपेक्षा वेगळा आहे, थोडा चांगली सर्व्हिस देतो, तेव्हा प्रायव्हेट कस्टमर आपल्याला येतात. आणि जर मुंबईचा आपल्याला ड्रॉप असेल तर I T वाला कस्टमर असेल तर तो शंभर टक्के रिटर्न येण्यासाठी आपल्याला म्हणतो का, तर पन्नास टक्के लोक एका दिवसात जाऊन या, म्हणजे एक दिवसाचंच काम असतं, त्यांना परत रिटर्न यायचं असतं, तर ते स्वतःहून विचारतात की बुवा जाण्याची काय तुम्हाला ट्रिप वगैरे नसेल तर तुम्ही माझ्यासोबतच येऊ शकता, म्हणजे असं समोरून बोलतात लोक. जर तुम्हाला बोलत नसतील तर शंभर टक्के हे लक्षात घ्या की तुमची सर्व्हिस कस्टमरला पटली नाही. मला तर असे कित्येक जणांनी विचारले की बुवा माघारी जाताना तुम्ही माझ्यासोबतच या किंवा प- पुढची ट्रिप सुद्धा आपला नंबर घेतात, फोन करतात. पण शक्यतो मी प्रायव्हेट ट्रिप मुंबईच्या घेत नाही, का तर मुंबईहून ते तुम्हाला माहिती आहे की ओला उबेर त्यांचं घेऊन गेलं तरच रिटर्न ट्रिप देतं, तसं काय देत नाही. त्यामुळे शक्यतो प्रायव्हेट ट्रिपला घेत नाही मी. पण मला बरेच लोक विचारत असतात की बुवा अं, येणार का मुंबईला, तर असं हे सगळी गोष्टी आहेत. अजून एक गोष्ट आहे की गाडी चालवताना शक्यतो फोनवर बोलणे किंवा मोबाईल चालणे टाळा, का तर मोबाईल चालल्यावर कस्टमर शंभर टक्के डाऊट घेतं की ड्रायव्हर बरोबर चालवतोय का नाही. त्यापेक्षा मोबाईलवर शक्यतो हे करणं बोला. मला तर इतका नाद आहे मोबाईलचा, पण कस्टमर गाडीत असल्यावर मी असा ते पुढं गुततो, अजिबात मोबाईल हातच लावत नाही. कस्टमरला सुद्धा वाटतंय आयला देव माणूसच माझी गाडी चालवायला आलाय, एकदम सुंदर असं आहापासून असं छानवानी गिअर टाकली, कस्टमरला बी वाटतं आयला लय मस्त अं, गाडी चालवतोय ड्रायव्हर. कस्टमर म्हणतात किती वर्ष झालं गाडी चालवतो भाऊ, मी पण असं एक वर्ष झालं चालवतोय, पण मी पण सांगतो तीन चार वर्ष झालं चाल चालवतोय, लय अनुभव आहे मला. आता काय सांग. अजून एक गोष्ट मित्रांनो, दहा पंधरा किलोमीटर मध्ये जर तुमचा कन- तुमचा आणि कस्टमरचा छत्तीस आकडा होत असेल तर कुठंतरी तुमच्यामध्ये सुधारणा करायची गर- गरज आहे. का तर मोठ्या ट्रिपला आपल्याला हजार किलोमीटर, आठशे किलोमीटर किंवा दोन दोन तीन तीन दिवस कस्टमर सोबत, एकाच कस्टमर सोबत रा- राहावं लागतं. त्यावेळेस हॅपी एंडिंग करण्यासाठी कुठंतरी कस्टमरला हॅपी ठेवण्याचा प्रयत्न करायचा. का तर कस्टमर हॅपी असले तर बिल देताना काही अडचण येत नाही, काहीच होत नाही. जर दहा किलोमीटरला पंधरा किलोमीटरला तुमचं एसी वाचून भांडण होतं भांडण होतंय, रस्ते वाचून भांडण होतंय, तर कुठंतरी आपल्यामध्ये सुधारणा करायची गरज आहे. का तर अं, फक्त अं, एक ड्रायव्हर असा लय का काट्यावानी चालला म्हणजे असे सगळे ड्रायव्हर तसेच चालतात असं नाही, मग कस्टमर शेवट ड्रायव्हरलाच येड्या वेड्यात काढतात. त्यामुळं शक्यतो कस्टमरला मोठ्या ट्रिपला किंवा छोट्या ट्रिपला सुद्धा कस्टमरची बाजू पण एक एक बाजूने ऐकून घेत चला. का तर अशाने काय होतं, अं, अनुभव चांगला येतो कस्टमरला आणि प्रायव्हेट ट्रिपा जास्त येण्याची शक्यता राहतो. मी गाडी चालवताना शक्यतो इनोव्हा क्रिस्टा गाडीवाल्यांना आदर्श मानतो, का तर त्यांच्या गाडी चालवण्याची स्ट्रॅटजीच वेगळी असते. म्हणजे तुम्हाला कधीच इनोव्हा क्रिस्टा गाडी बी आर टी लाईनीतून गेलेली दिसणार नाही किंवा अं, असं म्हणजे अं, फोड मी फूड मॉलला आधी कस्टमरला समजा जायचं नसेल तर गाडी बंद करून जायचो आणि कस्टमर तसाच दणकरात बसायचा. पण मी ज्यावेळेस इनोव्हा क्रिस्टावाले बघतात ते गाडी चालू ठेवून फूड मॉलला जेवण करण्यासाठी जातात, कस्टमर गाडीत बसलेलं असतं. त्यांचंच बघून मी सुद्धा गाडी चालूच ठेवून जेवण करण्यासाठी जातो. माघारी येऊन कस्टमर नाराज होत नाही की बाबा तुला जायचे नाश्ता करून नाश्ता करून ये, मी गाडीत बसतो, गाडी चालू असते, काय जास्त सीएनजी पण जळत नाही. म्हणजे अशा बारीक सारीक गोष्टी सुद्धा कस्टमरला खुश ठेवण्याचं काम करतात. जर म्हणजे आधी मी सुद्धा लय अं, काठेवाणी चालवायचो, एसी बंद करायचा नाही तर मग खराब आहे म्हणून सांगायचं, नाही तर असं असं पण नाही की सगळेच कस्टमर आपल्याला चांगले भेटते, सगळेच आपल्याला चांगला फीडबॅक देते. असे पण काही काही दलिंदर कस्टमर भेटतात की ते कुठून कशी गाडी चालवली तरी त्यांचं समाधानच होत नाही. त्यामुळे मी सुद्धा चालू ट्रिपमधून कस्टमरला उतरवलेलं आहे. त्यामुळे सगळेच कस्टमर चांगले भेटतात असं पण नाही. माझं सुद्धा भांडण होतं कस्टमर बरोबर, पण मी म्हणजे दहातून तीन कस्टमर भंगार लागतात म्हणजे लागतातच, पण सात जे चांगले लागतात त्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करायचा. आणि गाडी चालू ठेवून जाताना कस्टमर जरा स्टँडर्ड असला पाहिजे, नाही तर त्यांनी केली उबर गोची गाडी बुक आणि त्यांनी आणले चार गडी आणि त्यांच्या चार बॅगा, अशा कस्टमरला अजिबात रिस्पेक्ट द्यायची गरज नाही. पण स्टँडर्ड कस्टमरला स्टँडर्ड सर्व्हिस देणं आपलं काम आहे.
हॅलो, माझं नाव समर्थ. आम्ही आता पुणे ते आता मुंबई एअरपोर्ट पर्यंत आलो. तर प्रवास खूप एकदम छान झाला, व्यवस्थित एकदम, काहीच प्रॉब्लेम झाला नाही आणि एकदम वेळेत आलो. सकाळी जसं निघालो, जसं वेळ अप्रॉक्स सांगितला होता तेवढ्या वेळेत एकदम बरोबर पोहोचलो, काही त्रास झाला नाही. खूप छान होता प्रवास. Thank you.
Thank you.
Trip था जो कि तीन दिनों का ट्रिप था, था बहुत अच्छे से हुआ है। तो हम औरंगाबाद और फिर महाबलेश्वर और भीमाशंकर वगैरह सब घूम लिया हमने बहुत अच्छे से। और भैया तो थे बहुत हेल्पफुल थे एंड डेफिनेटली रिकमेंड करता हूँ। Thank you. ठीक।
नमस्कार, आमची ट्रिप होती पुणे टू कर्जत आणि कर्जत टू मुंबई, दोन दिवसाची राऊंड ट्रिप होती. तर सर, कसा वाटला प्रवास?
प्रवास फर्स्ट क्लास होता, काही प्रॉब्लेम नव्हता प्रवासला किंवा अडथळा आला ना आम्हाला किंवा आणि बिल तर झालं आहे दहा हजार.
बिल
तर आम्हाला कमीच प्राईजमध्ये, बजेटमध्ये तुम्ही आम्हाला भर भरपूर ठिकाणी आम्हाला फिरवलं.
तुम तुमचं काय म्हणणं आहे?
मी रिकमेंड करेल की ह्याच्याकडून सर्विस घ्या, चांगली सर्विस देतो.
ओके ओके ओके, धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.